रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज आणि उद्या आणखीन 2 दिवस आमच्याकडे यात्रा आहे. आषाढी एकादशीपासून यात्रा चालू झाली, पौर्णिमेपर्यंत चालू असते. आणि यात्रेचं विशेष म्हणजे काय असतं ते मी तुम्हाला उद्या तिथे गेल्यावर दाखवेन. आणि आज आपले मिस्टर घनश्याम येणार आहे, इन्स्पेक्टर मिस्टर घनश्याम मते, आणि ते आलेले आहेत आणि त्यांचं थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. आत्ता ते जवळजवळ आलेत, आता ते चाललेत त्यांना घ्यायला. तर ते मी तुम्हाला दाखवते तर कसे येत आहेत ते आणि तो ब्रुनो त्यांच्यावर कसा अटॅक करतो, खूप पाहण्यासारखं आहे. ब्रुनो एकदम एक्साइट झाला असेल त्यांना आल्यावर पाहण्यासाठी. बघा, आपले इन्स्पेक्टर घनश्याम मते आलेले आहेत आणि कशा ब्रुनो कशा पाठी लागतो बघा, कशी फुलटू धमाल. अरे बघा कशा भंडू. अरे मॅचिंग मॅचिंग, अरे मॅचिंग मॅचिंग, पकड उसको, पकड पकड ब्रुनो. अरे अरे, कसा उड्या मारतोय बघा बघा बघा. आली आमची मुलं, आली माझी. अरे वा, अरे वा, गेला वाटतं गुड्डीकडे, गुड्डीकडे गेलं. आले का, आले का? अरे वा, मला हाय माहिती, मला हाय माहिती. <laughs> सुचतच नाही काय करावा. आनंदी आनंद गडे. कशी हे मुलं आहेत, कसे हे ब्रुनो आहे. अय्यो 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 दीदी, कशी मैफिल सजली आज आपली. तो राजगीर आहे बघा. हे मुंबईचे असे वेडे असतात, आम्ही पण असेच होतो. ते बघा बघा, आता रोजच शूटिंग असेल यांची, यांना काय कामच नाही आता, नुसतं शूटिंग करतील. खाओ पिओ ऐश करो, गाव में और होता ही क्या है.
बघा किती गवत झालंय मित्रांनो, किती गवत झालंय बघा. आता जेवण केलं, जेवण करून आलेत खुरपायला. जेवताना काढायचा व्हिडिओ काय वेळच भेटला नाही. आमचा ब्रुनो फार मस्ती करत होता, फार म्हणजे फारच मस्ती करत होता. जेवायला काय मी सांगितलं होतं, वरण भात, बटाट्याचा रस्सा, चपाती. आणि म्हणलं आता काढावा गवतच, खुरप खुरपत बोलावा तुमच्याशी जरासं. मित्रांशी बोलल्याशिवाय काय करमतच नाही <laughs> असं आमचं ब्रुनोचं म्हणणं असतं. मग तुमचं काय चाललंय? तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का नाही? पेरणी आहे का नाही? कुठल्या भागातनं व्हिडिओ पाहतात ते तरी सांगा मला, ते पण सांगा. आज आमच्याकडे यात्रा आहे मित्रांनो. आज ती चौथा दिवस यात्रेचा आणि उद्या पाचवा दिवस. आता बसते जरा टेकून. आता उद्या पाचवा दिवस, आज चौथा दिवस. पौर्णिमेला यात्रा असते बघा. हे सगळं आपलं राहिलं एवढं सगळं खुरपायचं आणि इकडचं सगळं झालं बघा. इकडचं बघा आपलं शेत कसं आहे. आपली इथं मक्का आहे त्या साईडला, पलीकडे थोडीशी मटकी, एक पाटा पेरलाय आपली घर खर्चापुरती. भुईमुग, मक्का अशा प्रकारची आपली शेती आहे. हे बघा गवत फार छान निघतंय, रान लय मऊ आहे गवत. हे बघा मस्त निघतंय, भुसभुशीत रान आहे एकदम असं. आणि थोडं पाऊस असल्यामुळं काय लागतच नाही, माती पण राहत नाही. हे बघा मुळ्या गवताच्या. आता उद्या तुम्हाला दाखवल मी यात्रेत. आमच्या गावची यात्रा फार मोठी यात्रा असते, फार लोक जमा होतात लांबनं लांबनं. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल की म्हणजे एवढं विशेष काय असतं ह्या गावाच्या यात्रेमध्ये, असं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. कारण का ते प्रत्यक्ष तुम्हाला मी दाखवेल आणि मग तुम्हाला सांगेल मी उद्याचं वैशिष्ट्य. प्रत्येकाच्या गावची यात्रेचं काही ना काही कारण असतं. हा केना ना, हा केनाचं गवत हे बघा, ह्याला किती मुळे आहेत हे बघा. ह्या केनपट हे बघा, ह्याला इथं पण मुळी, इथं मुळी, इथं मुळी. हे बघा प्रत्येक जागी कांड्या असतात ना अशा गाठीसारखं कांड्या, तिथे त्याला मुळी लगेच. केना फार विचित्र गवत आहे, काढल्याशिवाय भाग नाही. रान फार छान आहे, भुसभुशीत झालं एकदम. टाकळा तर हे बघा किती उगवतात. ह्या टाकळ्या आहेत ना ह्या इथल्या, ह्याच्यामुळे हे सगळे उगवतात. टाकळा पण टाकळ्यांनी जाम वैताग दिला, तर ह्याला एक विशेष फवारणीच करावं लागेल उन्हाळ्यामध्ये मोठ्या टाकळ्यांना, म्हणजे यायच्या नाहीत.
छान वाटतंय मित्रांनो खुरपायला. खाल्ल्या खाल्ल्या बसून खुरपायचं म्हणजे कसं नाकी नऊ येतात. <laughs> माझ्या तर येतात बाई. काय करणार मी असे, मी ह्या गायांना गवत घ्यायसाठी आले. मी आत्ताच आले, 3 वाजलेत, 3:15 3:30 वाजलेत, आत्ता मी आले. झालं 4 वाजता तर पाऊस येतो आमच्याकडं, तोपर्यंत वजं होते चांगलं. एक वजं घ्यायचं गायांना खाण्यापुरतं, बस झालं. मग एक वजं घेतलं, तिकडं ते बांध कापत्यात, त्यांचा बांध कापल्याचं एक गटुडं, माझं एक गटुडं, कमी 3 गटुडे तर हमखास होतात आमची, न उचलायची 3 गटुडे. हे बघा आपले बघा मिस्टर घनश्याम मते, इन्स्पेक्टर घनश्याम मते. त्याला ना दमच नाही, तो असं एका जागी म्हणून असा बसला नाही आल्यापासून, असं एका जागी बसला नाही तो आल्यापासून. दुपारपासून 12 वाजता 12:30 ते 1पर्यंत इथं पोचल्या तेव्हापासून ना नुसता इकडून तिकडे तिकडून इकडे फिरतो. त्याला कसं कंटाळ येत नाही. सगळे झोपले बरं का, जेवले की सगळे आपापले झोपले, पण हा कसला झोपतोय हा. डक्कड ब्रुणो ब्रुणो बघा बघा ब्रुणो असा बघा त्या कसा कोंबड्यांना दम टाकतोय. का रे का रे, काय काय करणार आहे त्याचं? कशाला आणले त्या ॲलोवेरा?
केसासाठी.
नीम.
तुझे केस वाढायचेत का
केस घनदाट होतात त्याने.
तुला? केस वाढवायचेत का तुला?
तेल.
लिंबाचा पाला,
तेल बनवायचं.
हां बरं, काय करायचं?
ॲलोवेरा, थोडा कढीपत्ताचा पाला,
हां हां, काय करायचं?
ते पण आणू ना.
जेल करायचं तिघांचं आणि डोक्याला लावायचं लेप.
काय काय? लिंबू,
लिंबाचा पाला, ॲलोवेरा जेल, कढीपत्त्याचा पाला, तिघांचा लेप करायचा, जेल जेल सारखं होतं.
हां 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 हां, ओके.
जास्वंद आहे ना, ते पण चांगलं.
जास्वंदीचं एवढं काय गरजेचं.
सकाळी अजून जास्वंदीला फुलंच येत नाही.
जास्वंद जास्त.
आम्ही तिला छाटले ना लवकर, उशिरा उन्हाळ्यामध्ये छाटायला पाहिजे होती एप्रिल मे मध्ये, तर फुलं येत नाहीत आता, त्याला फुलांना वेळ लागेल आता.
आता नाही आहे का फुलं?
तयारी चालली आहे बघा ब्रुनोची. मित्रांनो या शेंगा खायला, शेंगा भाजल्या, कधी भाजल्या? एकादशीला भाजल्यात, पण लक्षच नाही आहे शेंगा खायचं. ते एकादशीला भाजल्या आणि ते अशा ठेवल्या त्या ह्याच्यामध्ये तशाच आहेत, खायचं लक्षात राहत नाहीये. काय काम कधी आवरतं सगळं आणि कधी एकदा शेतात जाते आणि कधी तिथं बसते असं होतंय.
हा.
फोडून का नाही ठेवलं शेंगा?
अरे आता सगळं आवरून बसली इथं आले मी. जाळी उडी मारला आतला बाहेरचा.
चव लागते शेंगाच्या, खूप खमंग अशा भाजलेल्या आहेत, गुळाबरोबर छान लागतात.
जाताना आम्हाला खूप साऱ्या शेंगा भाजून आणि उकळून पण दे.
कुठून देऊ आता शेंगा?
आपल्या
आता ते येणार, आता अशी फुलं लागलेत दिवाळीत
कधी येणार का त्या? हरभरे दिवाळी म्हणजे पेरायचे ना आपण मग.
असं मला वाटतं. मला पण अंदाज नाही कधी येतात.
पेरून खायला आता डायरेक्ट लक्ष्मीलाच आम्हाला.
नवरात्रीमध्ये येतात का कशा त्या काढायला काय माहिती शेंगा.
पहिल्या पहिल्या धान्य काढून ठेवायचं असतं ना ह्याच्यासाठी.
शेंगा कधी येतात तो काढायला?
शेंगा
शेंगाला 5 महिने लागतात, 2-4 महिने.
5 महिने.
आता किती महिने झाले तर?
सर, महिना तर झालाय.
चला जेवायला.
बंगडू कुठे आहे?
हे बघा ब्रुनोची मस्ती कशी चालली बघा मित्रांनो, बघा कशी मस्ती करतो. हा झोपून देणार नाही आता, हा तासभर कोणाला झोपून देणार नाही. आता सगळे त्याचे मित्र आलेत ना, मित्रमंडळी सगळे त्याचे आलेत. बघा कशी मस्ती चालली आमच्या घरात. हे बघा,
हा हा हा.
बघा आमच्या घरात कशी मस्ती चालली. गप्प बस ग ताई, ताई गप्प बस, ही कर अंथरूण सरळ कर. बाबा रे बाबा,
तोंडात नुसते काढते आवाज. थांब, याला पकडते.
तोंड वाचून काय नको करू ना, आधी नको लागू त्याच्या. सोनू नको ग, नको ग,
ताई ते निळ निळ, ताई निळे हड्डी द्या
ओ हे बघ, हे बघ.
नको ना त्याच्या वाट्या जाऊ, नको लाग.
ना त्याला, निळे हड्डी द्या, निळे हड्डी.
हे बघ हे उचल उचल ते कॉफी.
का का आता घेतलं तरी थोडं का?
अशी आमची मस्ती चालू आहे बघा. आता जेवण वगैरे झाली आणि आता यांची मस्ती चालू आहे. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्यामुळे. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.
सोनू, देवाची लाईट बंद कर. झिरो लाव.
काळजी घ्या मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.